नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. गणेशोत्सव विशेष गणरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला. ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला. ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. पीतांबर नेसुनी उंदरावर बैसुनी, मोदक लाडू हातात तुझ्या हातात रे घेऊनी. हो हो पीतांबर नेसुनी उंदरावर बैसुनी, मोदक लाडू हातात तुझ्या हातात रे घेऊनी. वाजा गाजा झाला, आनंद सारा झाला. वाजा गाजा झाला, आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला. ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. पुष्प बरसले नभातुनी, हर्षित झाली वसुंधरा. हिरवा शालू नेसला निसर्गाने तुला पाहायला गौरी हरा. हो हो पुष्प बरसले नभातुनी, हर्षित झाली वसुंधरा. हिरवा शालू नेसला निसर्गाने तुला पाहायला गौरी हरा. गाजा वाजा झाला, आनंद सारा झाला. गाजा वाजा झाला, आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पाला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पाला. ढोल ताशा वाजला आनंद सारा झाला. ढोल ताशा वाजला आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. शारदा सुंदर लंबोदरा रिद्धी सिद्धीचा तू पती, गौराईला पाहुन नाचतोय सुंदर राजा गणपती. हो हो शारदा सुंदर लंबोदरा रिद्धी सिद्धीचा तू पती, गौराईला पाहुन नाचतोय सुंदर राजा गणपती. वाजा गाजा झाला आनंद सारा झाला. वाजा गाजा झाला आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पाला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पाला. ढोल ताशा वाजला आनंद सारा झाला. ढोल ताशा वाजला आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. हसत खेळत गुलाल उधळत गणपती बाप्पा आला. गणपती बाप्पा आला. गणराया माझा एका वर्षाने आला. गणराया माझा एका वर्षाने आला. वर्षाने आला आनंद झाला मला. वर्षाने आला आनंद झाला मला. दुर्वाची जोडी तुझ्या वाहत चरणाला. दुर्वाची जोडी तुझ्या वाहत चरणाला. वाहतो चरणाला आनंद झाला मला. वाहतो चरणाला आनंद झाला मला. गणराया माझा एका वर्षाने आला. गणराया माझा एका वर्षाने आला. वर्षाने आला आनंद झाला मला. वर्षाने आला आनंद झाला मला. मोदक लाडू तुला नैवेद्य मोदक लाडू तुला नैवेद्य वाढिला, नैवेद्य वाढिला आनंद झाला मला. नैवेद्य वाढिला आनंद झाला मला. गणराया माझा एका वर्षाने आला, गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला मला. वर्षाने आला आनंद झाला मला. गणेश बुवाने हा गजर गायला, गणेश बुवाने हा गजर गायला, गजर गायला मस्तक ठेवी तो चरणाला, गजर गायला मस्तक ठेवी तो चरणाला. गणराया माझा एका वर्षाने आला, गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला मला. वर्षाने आला आनंद झाला मला. वर्षाने आला आनंद झाला मला. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.